Adventure at Kashmir. लेखिका Gauri Patwardhan. भाग नववा.
बाबा, माझं कोल्ड्रिंक मी शेअर करीन हं, म्हणजे तू पण पिऊ शकतोस.
रमानी अगदी गुणी बाळासारखं म्हटलं. अरे वा, हो का? बरं मग आण इकडे. बाबानंही रमाच्या टपलीत मारत म्हटलं.
बाबा, आधी मी.
रमानं घाईघाईनं बाटली खाकेत धरली. तिला तिथेच उभं राहून बाबाबरोबर टाइमपास करायचा होता, कारण ती बोगीत जागेवर जाऊन बसली असती तर ती झोयाला दिसलीच नसती. रमा दिसली नाही तर झोया सुद्धा ट्रेनमध्ये बसली नसती. जवळजवळ अकरा वाजले होते. आता येणारे लोक घाईघाईनं आपापला डबा शोधून त्यात बसत होते. अजून पंधरा मिनिटांनी ट्रेन सुटली असती आणि अजूनही झोयाचा पत्ता नव्हता. तिला कदाचित जमलं नसेल यायला, रमानं स्वतःलाच समजावलं.
पण का जमलं नसेल? ती तर म्हणाली होती की मी नक्की येईन म्हणून. तिला तिच्या भैयानी पकडलं तर नसेल ना?
बापरे! रमाला एकदम भीती वाटली. काय झालं असेल झोयाचं? तिनं बाबाकडे बघितलं. तो रमाचा हात घट्ट पकडून इकडे तिकडे बघत होता. रमाचं कोल्ड्रिंक पिऊन झालं. तिला वाटलं की बाबाला झोयाबद्दल सांगून टाकावं, पण तेवढ्यात बाबाच तिला म्हणाला, चल तुझं झालं असेल तर आत जाऊन बसूया.
थांब, मी रिकामी बाटली टाकून येते.
असं म्हणून रमा जवळच्या डस्टबिनमध्ये हातातली रिकामी बाटली टाकून आली. जाताना आणि येताना ती पूर्ण वेळ आजूबाजूला बघत होती. तिला कुठेही झोया दिसेना. प्लॅटफॉर्मवरच्या घड्याळात
Sample complete. Ready to continue?